नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आपली अपडेट असेल की मिरा भाईंदर महानगरपालिका भरती 2025ची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर हे आजचं न्यूजपेपरचं अपडेट आहे. ही जाहिरात असेल 340 पदांसाठी आणि आठवड्याभरात जाहीर होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. ही जाहिरात असेल 340 पदांसाठी आणि ही जाहिरातीची जे काही ऑनलाईन परीक्षा असणार आहे ती कंडक्ट करणार आहे टाटा कन्सल्टन्सी. टाटा कन्सल्टन्सी TCS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. त्यामध्ये आपले JE civil इंजिनियरचे जे पदं असणार आहेत ते असणार आहेत 27 पदं. कामांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठीची हे 27 पदं त्यांनी भरती करण्याचे ठरवलेले आहे. आता पदांचा लेखाजोखा जर बघितला आपण तर मंजूर पदं आहेत 2564, त्यापैकी रिक्त पदं असणार आहेत 1078 आणि आता पहिल्या टप्प्यात जी भरती होणार आहे ती होणार आहे 340 पदांसाठीची. तर जाहिरात लवकरच येईल आणि साधारण 2-3 महिन्यात त्याची परीक्षा देखील होऊ शकते. तर ही आजची आपली अपडेट होती. तर ही महानगरपालिकेची परीक्षा आणि अशाच अनेक आगामी महानगरपालिकेच्या परीक्षांसाठीची एक सरळ सेवेसाठीची एक बॅच लॉन्च झालेली आहे. त्यासाठीचे ॲडमिशन्स आपल्याकडे ओपन आहेत. ती ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघंसाठी उपलब्ध आहे. तर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघं सब्जेक्ट तुम्हाला पूर्णपणे शिकवण्यात येतील. तर तुम्हाला काही क्युरी असेल तर त्या बाबतीत तुम्ही ह्या नंबर्सवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. त्याच पद्धतीने एक 12,000 प्लस MCQचं विथ एक्सप्लेनेशन आपण बुक लॉन्च केलेलं आहे. त्यात टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल असे दोघं प्रकारचे तुम्हाला MCQ बघायला मिळतील. टेक्निकल तुम्हाला या बुकमध्ये बघायला मिळतील, तर नॉन टेक्निकल हा QR code scan करून तुम्हाला बघायला त्या ठिकाणी मिळतील. Thank you so much.